सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या चिवला बीच समोरील समुद्रात गेले 20 दिवस जी लाकूड सदृश डोकदार वस्तू असल्याचा संशय इथल्या रापणधारकांना आणि मच्छीमारांना आला होता, तो खरा ठरत असल्याचे चित्र आहे. धुरीवाडा येथील स्थानिक मच्छीमार बांधव व चिवला बीचवरील स्कुबा डायव्हिंग मंडळी, दांडी येथील स्कुबा डायव्हिंग मंडळी यांनी तब्बल 3 वेळा इथल्या समुद्रात शोधमोहीम राबवली. स्थानिक मच्छीमार नेते पृथ्वीराज उर्फ बाबी जोगी तसेच स्थानिक माजी नगरसेवक यतीन खोत यांनीही या संदर्भात रापण संघांच्या सदस्यांची भेट घेऊन समस्या जाणून घेतली. चौथ्या दीर्घ शोध मोहिमेत रापण संघांचे सदस्य, श्रीकृष्ण मंदिर परिसर तथा धुरीवाडा मच्छीमार बांधव व चिवला बीचवरील स्कुबा डायव्हिंग मंडळी यांनी काही लाकडी अवशेष हाती लागले. ते किनाऱ्यावरील पर्यटकांसाठी उभारलेले गाझिगो तंबूचे असावेत असा अंदाज आहे. गाझिगो वादळ व पावसात जीर्ण होऊन त्यांच्या सिमेंट फाउंडेशनसकट समुद्रात खेचले गेले आणि खडकांना अडकून वाळूत रुतले असावेत असा अंदाज आहे. त्यामुळेच गेल्या महिन्यात त्यात रापणधारकांची जाळी अडकून लाखो रुपयांचे नुकसान झाले अशी ठाम शक्यता आता व्यक्त होत आहे. या शोधमोहिमेपूर्वीच्या 2 दिवसातही रापण संघांची जाळी फाटून हजारोंचे नुकसान झाले होते. शोध घेणाऱ्या स्कुबा डायव्हर्सनी दोरीच्या सहाय्याने लाकडी अवशेष बाहेर काढले, तर आणखीन काही अवशेष व सिमेंटचे फाउंडेशन अजूनही खाली आहे असे समजते. त्यालाही काढण्याचे प्रयत्न केले जाणार असल्याचे समजते आहे. या सर्व मोहिमेत सहकार्य केलेला धुरीवाडा मच्छीमार नागरिक तसेच दांडी व चिवला बीचवरील स्कुबा डायव्हिंग मंडळी यांचे चिवला बीचवरील रापण संघांच्या वतीने आभार मानले जात आहेत. या संदर्भात चिवला बीचवरील रापण संघांनी मत्स्य विभागाला याची कल्पना देखील देत निवेदन दिले होते, पण त्याची मात्र कोणीच दखल घेतली नसल्याची खंत यावेळी व्यक्त होत आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.